संयुक्त महाराष्ट्राचे शिल्पकार साहित्य रत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती शहरभर उत्साहात साजरी करण्यात आली. शिक्षण हे चार भिंतीत बसून घेता येत नाही, तर त्याला वास्तवाची जोड असायला हवी, तेव्हा ते आत्मसात होत असतं. याचं जाणतं उदाहरण म्हणजे अण्णाभाऊ साठे. शालेय शिक्षणापासून वंचित असताना देखील असंख्य साहित्य संसार उभा केला आणि समाजातील वास्तवतेचं दर्शन करून दिलं. अशा या साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची 93वी जयंती शहरभर साजरी झाली. महाराणा प्रताप बागेत दलित महासंघ पुणे महिला अध्यक्ष लक्ष्मी पवार, खंडूजी पवार यांनी प्रतिमेला हार घालून अभिवादन केलं. तशाच प्रकारे स्वारगेट येथील जेधे चौकात देखील हा उत्साह संपन्न झाला.
आज मातंग समाजाच्या वतीने अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव आणि लोकमान्य गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी संयुक्त माध्यमाने आम्ही तिथे साजरी करतोय. तसेच अण्णाभाऊ साठे हे मातंग समाजाचे 1.5 दिवसामध्ये शाळा शिकून त्यांनी रशियामध्ये त्यांनी जे हे केलं, काम त्यांचं केलं, मोठं साहित्य दाखवलं. असे अण्णाभाऊ साठे हे 1.5 दिवसा शाळेमध्ये त्यांनी चांगल्या योग्यानी काम करून ते मातंग समाजाला दिशा दाखवलेली आहे.